सर्वांना माझी शुभ सकाळ. बघा, आज एकादशी असल्यामुळं आता माझी शाबू भगरीचे सार केला आहे. मस्तपैकी भगर करणार, भजीचा सार केला. आणि त्यांना आम्हाला दोघींना पण उपवास आहे. यांनाही अशी भाजी केली आता दोडक्याची रस्सा भाजी अशी भाजी करून ठेवली त्यांना. एकटेच जेवायला ते. मग त्यांना तीन पोळ्या आणि भाजी करून ठेवली. हे बघा, हे असं रामायण ऐकत ऐकत माझं मी माझे काम करत असते. बघा, सगळं मस्त सकाळी सात वाजल्यापासून छान टी व्हीवर लागते कार्यक्रम. हे बघा, आणि माझी झाडं बघा किती छान आली. हा, आम्ही दोडक्याचा वेल लावला होता, किती छान आला आहे बघा आता. आहे का, त्या चढायला लागला आहे तो, मस्तपैकी चढला आहे. बघा किती छान आला आहे. आणि हा वालाचा वेल मस्तपैकी झाडाला पाणी टाकलं सकाळी, खूप छान वाटतं झाडं सकाळी पाणी टाकल्यावर. हे बघा, तुळस फुलांची इतकी छान आली ना. खाली पण रोपं आली तसे. हे कमळाचे किती मोठे झाले. हे बघा, सगळे छोटे झाडे. हे बघा, लिंबोणीचं झाड पण खूप छान आलं आहे. हे कांदा, हे सगळे छोटे झाडं खूप छान आले. पाणी टाकला म्हणजे. हे बघा, हे समुद्र वेलसारखं आहे बघा. हे खूप छान याला फुलं येते, पण आता छान फुटला आहे तो. गुलाब पण छान आला आहे. गुलाबाचं पाणी टाकल्यामुळे छान फुलतात. हे बघा, आणि सकाळचं वातावरण बाहेरचं बघा, सकाळचं छान वातावरण असतं बाहेरचं. हे बघा, सगळे झाड खूप छान आले. सकाळचं वातावरण असतं. टी व्ही लावला मी आता, छानपैकी रामायण सुरू होते आता नऊचं. मस्त रामायण ऐकायला मिळतं.
रामाने या धर्तीवर अन्याय आणि अधर्माच्या सर्व सीमा पार केल्या.
आता माझी आमटी पण झाली माझी आता.
मानवजातीचे रक्षण करा प्रभू.
बघा, मस्तपैकी आमटी होती माझी. सगळं सगळ्याचं सगळ्याचं काम आवरले आता. मस्तपैकी सगळं झालं आहे माझं, आवरलं आमचं. आता रामायण ऐकते बघा मी.
भरतला जीव लावशील तर देवाला विसरून जाशील आणि तू जर रामाला जीव लावशील तर स्वतःलाही विसरशील.
हे बघा, काही सगळं रामायण ऐकत बसते सकाळी सकाळी. सात वाजल्यापासून टी व्हीवर कार्यक्रम ऐकत असते मी. तुम्हाला बाहेर पण दाखवते इथे, बाहेरचं पण कसं वातावरण दाखवते.
त्यांना शस्त्र आणि शास्त्राचं शिक्षण प्राप्त करण्यासाठी महर्षी वशिष्ठांच्या गुरुकुलात पाठवा.
हे बघा बाहेरचं पॅसेज आहे मोठा, इथून खाली जायला जागा. हे बघा, छान पॅसेज आहे मागे. इथून पण दिसते अशी मग मग तिकडे पण एक लिफ्ट आहे, इथं पण एक लिफ्ट आहे. बारा मजली आहे इथं.